मित्रांनो, दरवर्षी मराठी चित्रपटसृष्टी नवनवीन चित्रपट घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येतच असतं. 2023मध्ये बाईपण भारी देवा, नाळ 2, सुभेदार, बॉईज 4 या चित्रपटांनी धुमाकूळ घालून प्रेक्षकांनी त्यांना अगदी डोक्यावर घेतलं होतं. तसेच 2024मध्ये तोडफोड करायला मराठी मूवी येत आहेत. चला तर पाहूया कोणते आहेत हे मूवी. त्या अगोदर तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा. महावीर छत्रपती संभाजी या सिनेमाचं मोशन पोस्टर जेव्हा प्रदर्शित करण्यात आलं होतं तेव्हापासूनच प्रेक्षक या सिनेमाला घेऊन उत्सुक असल्याचं पाहायला मिळत आहे आणि या मोशन पोस्टरला प्रेक्षकांच्या भारी भारी कमेंट्स देखील बघायला मिळत आहेत. त्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की प्रेक्षक या सिनेमासाठी किती एक्सायटेड आहेत. गश्मीर महाजन यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की ते छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित सिनेमावर काम करणार आहेत, जो सिनेमा खूप भव्य दिव्य असणार आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र इतकं छोटं नाही, त्यामुळे ते एका 3 तासाच्या सिनेमात दाखवणं शक्यच नाही. म्हणूनच या चित्रपटाचे 2 भाग आपल्याला बघायला मिळणार आहेत. 2023च्या ऑक्टोबर नोव्हेंबर पासून या सिनेमाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे आणि 2024 मध्ये हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Madhuri आणि श्रीराम नेने यांनी त्यांच्या नव्या सिनेमाची घोषणा केली, ज्याचं नाव आहे panchak. हा सिनेमा 5 जानेवारी 2024ला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. जयंत जठार आणि राहुल आवटे यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. अनेकांनी कमेंट्सद्वारे या चित्रपटाची उत्सुकता दर्शवली आहे. एका कुटुंबाची गोष्ट सांगणारा डार्क कॉमेडी प्रकारातील हा सिनेमा आहे. आदिनाथ कोठारेसह तेजश्री प्रधान सुद्धा मुख्य भूमिका करताना दिसते. काही वर्षांपूर्वी या सिनेमाचं शूट कोकणात पार पडलं. लवकरच हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. तुम्ही madhuriची निर्मिती असणारा हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात की नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सुभेदार चित्रपटाच्या यशानंतर दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी शिवाजी अष्टकातील शिवरायांचा छावा या आगामी चित्रपटाची घोषणा केली आहे. 16 फेब्रुवारी 2024 रोजी हा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित या भव्य चित्रपटात संभाजी महाराजांच्या भूमिकेत कोण असणार हे अजूनही गुपितच ठेवण्यात आले आहे. आतापर्यंत दिग्पाल लांजेकरांनी त्यांच्या चित्रपटामध्ये अजय पुरकर यांना प्रमुख भूमिका साकारण्याची संधी दिली होती. त्यामुळे आता या सिनेमातही अजय पुरकरच दिसणार की आणखी कोणत्या कलाकाराला ही संधी दिली जाईल याची वाटच बघावी लागणार आहे. तुम्ही हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अमृता खानविलकर साकारणार ललिता शिवाजी बाबर. माणदेश एक्सप्रेस म्हणजेच प्रसिद्ध धावपटू ललिता शिवाजी बाबर यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे. 26 जानेवारी 2024 रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
ललिता बाबर यांची भूमिका साकारण्याची संधी मिळाल्याने अमृता म्हणाली की एक अशी व्यक्तिरेखा साकारण्यास मिळणे ज्यांनी आपले नाव जागतिक स्तरावर नेले आहे, यापेक्षा भारी गोष्ट कुठली असूच शकत नाही. ऑलिम्पिक ट्रॅकच्या अंतिमपर्यंत पोहोचणाऱ्या भारतातील त्या पहिल्या धावपटू आहेत. त्यांच्या नावावर राष्ट्रीय विक्रमांची नोंदही आहे. यांचा हा प्रवास प्रचंड ऊर्जा देणारा आहे. म्हणूनच त्यांचा हा प्रवास सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी या चित्रपटाची निर्मिती केली गेली आहे. तुम्हाला या सिनेमाविषयी काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank you.